यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. 4 झाले आणि आपल्या पुढे या आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश मांडला गेलेला आहे. सगळ्यांचं पत्रकार परिषदेला मी स्वागत करतो. इथे उपस्थित असणारे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे आमचे उपाध्यक्ष अरुण शेठ भगत, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे परेश ठाकूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चांगू काना ठाकूर महाविद्यालयाचे प्राचार्य पाटील सर, उपस्थित असणारे श्याम कुंडेजी आणि सर्व उपस्थित पत्रकार, विविध वर्तमानपत्रांचे साप्ताहिक, दैनिक, डिजिटल मीडिया, सोशल मीडिया या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे आपण सर्व सहकारी, पुन्हा एकदा आपणा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. या स्पर्धेची रूपरेषा आपल्या सर्वांसमोर मांडली गेलेली आहे. पनवेल परिसर आता आपण जाणता सगळेजण की 2016 साली या शहराची महापालिका झालेली आहे. त्यामुळे एक महानगरामध्ये आपल्या भागाचा समावेश होतोय आणि आपल्या अवतीभोवती होणारा विकास पाहता विमानतळ आपला असं म्हणतात की 17 एप्रिलला डोमेस्टिक फ्लाईट चालू होती तिथं, म्हणजे देशाच्या अंतर्गत विमान प्रवास चालू होईल 17 एप्रिलला. अशा वेळेला जगाच्या नकाशावरती हे महानगर येणार आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की पनवेलच्या परिसरामध्ये आपण सारी मंडळी जर राहताय तर पनवेल मूळचं शहर याच्या पलीकडे गावांमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण वाढतंय. खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबईसारख्या परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वावरत असलेले किंवा तिथं कार्यरत असणारे कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रातले हे आता या परिसरामध्ये राहायला आलेले आहेत. बऱ्याच वेळा आम्हाला ते भेटतात, सांगतात आम्ही आता याच्यामध्ये काम करतोय. कोणी मराठी भाषिक असेल, कोणी अन्य भाषिक आहेत. या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून कलाविष्कार हा त्यांचा एक अतिशय जिव्हाळ्याचा आनंदाचा विषय असतो आणि त्यामुळे ही स्पर्धा जेव्हा महाराष्ट्र स्तरावरची आपण भरवतो तेव्हा ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचली, महाराष्ट्र राज्यामधल्या सर्वोत्कृष्ट 25 एकांकिका या आता 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख या दिवशी तिथं सादर केल्या जाणार आहेत. येणाऱ्या सगळ्यांना निशुल्क प्रवेश असतो त्या ठिकाणी. लोक जे वेगवेगळ्या एकांकिका येतात त्यांचेही समर्थक मंडळी त्या ठिकाणी येतात. पण जे जे आतापर्यंत परीक्षक आले त्या परीक्षकांनी, जे पाहुणे आले त्या पाहुण्यांनी, आणि हे सगळे शक्यतो नामांकित आणि ज्यांना अनुभव आहे असेच आपण बोलवलेले आहेत, त्या सगळ्यांनी स्पर्धेचं कौतुक केलं. महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळे वर्तमानपत्र आहेत, त्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र स्तरावरच्या स्पर्धा भरवल्या जातात. पुरुषोत्तम सारखी स्पर्धा असेल की ज्याचं नाव लौकिक अतिशय मोठं आहे आणि या क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींचं भावविश्वच वेगळं असतं आणि त्यामुळे ते एका वेगळ्याच धुंदीमध्ये या सगळ्या सादरीकरणाकडे पाहत असतात.
अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं हे 11वं वर्ष आहे आणि 11व्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी ही स्पर्धा घेत असताना, म्हणजे पनवेलमध्ये ती स्पर्धा घेत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे की पनवेलकरांना विशेषत्वानं नाट्यगृह पनवेलमध्ये 2013 साली झालं. त्यानंतर सातत्यानं जसं व्यावसायिक नाटकं ही पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत, तसंच महाराष्ट्रामधला सगळा जो युवा कलावंत वर्ग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधला, तर त्या सगळ्यांच्या साठी ही एकांकिका स्पर्धा म्हणजे एका अर्थानं पर्वणी आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं उत्कृष्ट टॅलेंट दरवर्षी हे एका अर्थानं पनवेलमध्ये येत आहे आणि पनवेलमध्ये आपलं सादरीकरण करत आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा महाराष्ट्रामधल्या केंद्रांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या स्पर्धा, त्याच्यातली पहिली एकांकिका या आणि त्याच्याबरोबर आपल्याला या रायगड विभागामध्ये सुद्धा घेतलेली एकांकिका, अशा सगळ्याच टॉप परफॉर्मर्स या आपल्या इथे येत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या युवा वर्गाला दरवर्षी ही स्पर्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा देखील आहेत याच पद्धतीच्या, पण आम्हाला याच्यामध्ये सातत्य ठेवता आले याचा मला आनंद. गौरव रंगभूमीचा या पुरस्काराचे यावर्षीचे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले मानकरी सन्माननीय सतीशजी पुळेकर आहेत. सतीशजींच्या माध्यमातून हा पुरस्कार त्यांना दिला जातोय, त्याचा आम्हालाही मनापासून आनंद आहे. त्यांचा सन्मान करणं हे आमच्या या संस्थेचाही गौरव आहे. एकूण 5 केंद्रांवरती आपण ही स्पर्धा घेतली. 5 केंद्रांमध्ये 108 एकांकिका त्याच्यामध्ये आलेल्या होत्या. त्याच्यात प्रत्येक केंद्रावरती तिथल्या उत्कृष्ट एकांकिका निवडल्या गेल्या आणि मग त्याच्यातून या ठिकाणी आता भाग घेतला जातो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.